मित्रांनो, मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली. मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. मी म्हणलं माहिती घेऊन सांगतो. आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही, काही माहिती कशी नाही? अरे बाबा, दादाही सकाळी सहाला कामाला लागतोय, ते रात्री दहा अकराला घरी जातोय, त्याच्यामुळे मला नाही माहिती. नंतर मी माहिती घेतली, त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही. एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. आता त्याची कमिटी झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला. मी तुम्हाला आजपर्यंत सांगतो, सातारा जिल्ह्यात पण काम करताना एका माणसाने माझ्याकडे यावं की Ajit Pawar नं काम करताना आमचा चहाचा तो मिंदा आहे. मी इथं बसणाऱ्या कुणाच्याही पाच पैशाचा मिंदा नाही. एवढं माझं काम चोख असतो. मी बोलायला कडक आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माझ्यावर आरोप झाले, सत्तर हजार कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं त्या सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. माझं दहा पिढ्या बसून खातील शंभर कोटीत. पण काय ते मला कुणी दाखवना कुठं पैसे तर काय पैसे. धाडी टाकल्या, सगळं काही केलं. माझ्या नातेवाईकांच्यावर बावीस ठिकाणी धाडी टाकल्या. एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला, पण मी सहन केला, कारण शेवटी आम्ही जनतेचे सेवक आहोत.